नमस्कार मंडळी, त्र्यंबकेश्वरच्या दर्शनानंतर आता आम्ही निघालो आहोत अत्यंत पवित्र ठिकाणी पंचवटी दर्शनासाठी. रामायण काळाशी निगडीत अनेक गोष्टी आज आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. चला तर मग या आध्यात्मिक सफरला सुरुवात करूया. आता आपण आलो आहोत रामकुंडावर, जे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे. पुराणानुसार भगवान श्रीराम इथे स्नान करत असत, म्हणूनच या घाटाला रामकुंड असं नाव पडलं. इथलं वातावरण अत्यंत शांत, भक्तिमय आणि आंतरिक शांतता देणारा आहे. रामकुंडाजवळच दिसतात प्राचीन वटवृक्ष. हे जे ठिकाण जिथे पाच वडांच्या झाडापासून पंचवटी नावाची उत्पत्ती झाली. पंच म्हणजे पाच आणि वटी म्हणजे वटवृक्ष, यामधून तयार झालं हे पवित्र स्थळ पंचवटी. त्यानंतर रामकुंडानंतर जवळच आहे कालाराम मंदिर, ज्याला काळ्या रंगाच्या रामाच्या मूर्तीमुळे हे नाव मिळालं आहे. इथे श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या सुंदर आणि भक्तिभावाने भरलेल्या मूर्ती पाहायला मिळतात. त्यानंतर आम्ही आलो प्राचीन मंदिरात. याच परिसरात आहे लक्ष्मण रेषा, जी श्री लक्ष्मणाने सीतेच्या रक्षणासाठी ओढली होती. रामायणाच्या घटनांचा इथेच आरंभ झाला. यानंतर भेट दिली लक्ष्मीनारायण मंदिराला आणि लक्ष्मण शेषनाग मंदिराला. होय, हिंदू पुराणानुसार लक्ष्मण हे शेषनागाचे अवतार मानले जातात. रामायणातला एक महत्वाचा अध्याय याच पंचवटीत घडला. शूर्पणखेनं सीतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा लक्ष्मणानं तिचे नाक कापले. या घटनेनं रावणाचा क्रोध पेटला आणि याच ठिकाणाहून रामायणाचा महायुद्धाचा अध्याय सुरू झाला. थोडं पुढे आलो तपोवन परिसरात असलेल्या सर्व धर्म मंदिरामध्ये. हे मंदिर भगवान श्रीरामचंद्रांच्या वास्तव्याने पावन झालेलं आहे. आजही हे ठिकाण सर्व धर्मीय भाविकांचं श्रद्धास्थान झालेलं आहे. आता आलो आहोत पर्णकुटीमध्ये. इथेच श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या वनवासातील साधपण पवित्र आयुष्य व्यतीत केलं. आजही या स्थळी एक छोटं मंदिर आहे, जे त्या तपस्वी जीवनाची आठवण करून देतं. हा भाग तितकाच खास आहे, कारण जवळच आहे त्या घटनेचं स्थळ जिथे लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापले होते आणि इथेच गोदावरी व कपिला नदीचा संगम आहे. आणि आता आलो आहोत आपण शेवटच्या आणि अत्यंत पवित्र स्थळी, सीता गुफा. हीच ती जागा जिथून रावणानं सीतेचं अपहरण केलं. हे ठिकाण आजही धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं मानलं जातं. दर्शनानंतर आणि संपूर्ण इतिहास अनुभवल्यानंतर आम्ही दिला गायांना चाराही, कारण गोसेवा ही सुद्धा भक्तीचाच एक भाग आहे. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू लवकरच. जय श्रीराम.